शिवच्या आत्याचा आज बर्थडे आहे, आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. शिव मस्ती घालतोय, डेकोरेशन करू देत नाही. शिवची मस्ती बघा. शिव फुगे कसे पाडतो, कसे फोडतो. हे बघ शिवची मस्ती. शिवने डेकोरेशन कसंच करू दिलं नाही, फुगे फोडत होता. हे बघा शिवने फुगे कुठे घालून ठेवले. सोप्याच्या खाली शिवने फुगे घातलेत. हा बघा शिव. शिव, तू फुगा कुठे घातला शिव? शिवची मस्ती, प्रमाण सोडून मस्ती करतो. हे बघा. त्याचं बर्थडेचं डेकोरेशन.
काय करते त्या कोणा चिकटपणा बी नाही त्याला.
ये भिंतीला नाही चिटकत हो करमुडी ती.
काढ दादाचा, दादाचा काढ.
बोल बोल चल तिकडे. आई, इकडे वा, अंधार पडतोय.
ए, इकडे बघ, दादा इकडे बघ. इकडे बघ. इकडे बघ. त्याचं शर्ट कसं आहे?
थांब गेला का?
हा, कापा आता.
चला कापा.
मी व्हिडिओ काढू का?
आणि हॅपी बर्थडे. मी लावू का?
मग इकडं द्यावा.
तू ये काय इकडं?
नाही, मी ब्लॉग बनवते माझा.
हा.
सगळी काढ, काढ, हा, झालं.
झालं.
बस झालं.
चार झाले.
ए, घरी ये तू. ए, घरी जा तुझं.
खा, खा, खा. आपण खाते.
बघा इकडं.
इकडे बघून परत ओळखते काय? फोटो काढते ना.
वळू बी नाही, दोन्ही एक करणार.
करू दिला का काय तर गबस.
आई घे आता.
काढले गेला, काढला काढला. आणा.
मला बस द्या की तुझ्या आईकडे. जा कसं नाही. माझ्या पाया पड.
आमचा फोटो काढून दे जा बरं का. आम्हाला मस्त दिसतो माझं बाबू.
असंच वाढदिवसाला बोलवतो त्या वर्षी. आम्ही दारात जातो.
असला
दादा तिकडे.
ती वरची बटन आहेत ना, ती खाली घे.
इकडे, इकडे.
हा.
दोन वाती करायच्या ग.
दोन काय दिवे बनवतात ना?
हा, दोन वाती करायच्या कधी पण. एक करायला नसतो.
घाल ना का?
आई.
Birthday to you.
काप की बरे, तुला कापाय सांगितलं की.
Happy birthday dear Pooja. Happy birthday to you. आता मी खाऊ घाल.
इकडे बघ, इकडे बघ, आज पडते, इकडे बघ, इकडे बघ. Thank you. काय?
सोन्यात जाईल का नाही का धुतीला नाही विचार.
चल बाजूला जरा. मला ते दे. का?
काय यार, चांगली ड्रेसची वाट लावून उशीर.
आज जवळ जरा.
जा चारवा नसला ना.